काय झालं आता, सापाचं फरकण दिसलं आजीला आणि ती नेमकी गाडी तिथं जाऊन थांबलंय. आता कळा ना तो गाडीत गेला का काय, पण गाडी सगळी काढली बाहेर आहे. आता प्रग्नेशला शाळेतून फोन भेटलेला आहे महाज्योतीचा, त्यातच आपले व्हिडिओ बघत होतो आपण. काय झालं बोल्या बोलायला सकाळपासून काय होतंय काय नाही, सकाळ रात्री घसा बसला काय परी उलटी करीस त्याला, पण उलटी सुद्धा व्हायना भाऊ.
पोटाला
काय हाल चाललीत गोल्याची. डॉक्टर बोलवायचा का बघ, डॉक्टर बोलवायचा. बाबाला विचारू, डॉक्टर बोलू. लई अडवाणी करतोय ते, कान कानात काय गेलंय का काय त्याच्या काय माहिती. उलटी करीस तर उलटी व्हायना. एकदम कडक मसालेदार कॉफी. जर ब्रेड बुडून खाय त्याच्यात. खरंच बी काय तशीच बी आहे बाई, खरंच ब्रेड खायला लागली कॉफी. काय चांगली तिचं एक अवघडच बघणे, ती ब्रेड बुडीत होती. मांजरीला गरम दूध दिलं तर होती प्यायला लागली बाबा.
आठ थ्री
ऐंशी आहेत का? ह्यो येडा झालाय, याला काहीतरी कोणतरी आवरा,
काय झालं?
काहीतरी आणू आपण. कालपासून याला
अरे भाऊ, ते सारखे ते
तू येड्यावर नको करू बाबा.
त्याच्यावर नाही तो.
ते तू ये माझं
ते कुठं ठेवलंय मग ते तिकडं?
घे मग. तुम तुमच्याजवळ असते.
आणि तुझं हे.
तू दिलेले आहेत मला.
हे इकडं ठेवलेले.
बरं हो कर आईश भाऊ, राहू तुझ्याकडं बेग.
कुठं
आता चहा कोणता आहे, कॉफी कोणती बघण्या
आहे?
अच्छा.
तुला कळतं बाबा.
दादा, ते तीन ठोकरे दी.
नऊ ऐंशी माझे येत.
नाही ना, मी बाबा
कर एकदा इकडे, कर एकदा. अरे तू कॉफीत पिऊ राहिली. अगं ब्रेड ब्रेड सुद्धा बाहेरून खातेत रे होय तिच्या. तुझं तर काय चाललंय अवघडच आहे बाबा मम्मीच. चांगलं लागतं नाही का मग मम्मी?
हे दिवर मग वर
पप्पा
मी काय केलं, कॉफी दे ना एक अर्धा चमचा कॉफी टाकली, मग दूध टाकलं. ती म्हणते लय कडू आहे.
कोणते कडू आले. आयला पैशाला लाथ आणि ते.
कडू नाही झाली.
ते दोन रुपये कुठे असते का?
नाही नाही नाही. हा
त्या दोनदा मी पेते कॉफी.
अवघड आहे बाबा, अवघड आहे होतो.
हे कोणतं आहे?
इथं काय झालं आता, सापाचं फरकण दिसलं आजीला आणि ती नेमकी गाडी तिथं जाऊन थांबलंय. आता कळा ना तो गाडीत गेला का काय, पण गाडी सगळी काढली बाहेर आहे. इथं सगळं सामान गाडीत नसन गेलाय ना, वळाला तो, पण गाडीच टायर असतीच निशाण होते त्याची, तिथं स्टॉप झाली.
गेला वळा मागे असंच गेलं त्या तिथं
वळाला ते गेला असन. तिकडून इकडे जात असते बरं का,
इकडून आला असं नाही तर मग असं येऊन असा गेला असं खालून नाही आला, इकडून आला असा आला तिथून गेला परत वळला या कचऱ्यात गेला.
इकडून आला असं नाही तर खालून खालून आला असं, खालून नाही आला का? हा जाऊन दे, गेला असेल तो.
सापाचा
साप घुसलाय गाडीत. बघ, गाडी शोध, सगळं सामान बाहेर काढलं.
अदृश्य साप.
अदृश्य साप आहे तो.
असं इकडे द्या.
हे सापच आहे का?
ही कोणतं सापाचं?
इकडं दिसलं पाहिजे ना, पण पण ते पाल्या पाल्यामुळं नाही दिसायचं.
काल कुत्रे काय करीत होते आपले?
असं पण येऊ शकतं.
कुत्रे झोपले नव्हते का आपल्या शेजारी?
हा, बोलतो.
नाही नाही, त्याचे जायचे वेगळे असते, यायचे वेगळे असते.
जायचे कसे असते?
जायचे असे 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 असते आणि यायचे असे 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 असते.
आणि याच्यात आणि याच्यात काय फरक आहे?
हा,
कळल ते माती कशी पडती. तो अशी करते म्हणलं माती इकडे इकडे पडणार ना, अशी येते म्हणलं इकडे इकडे पडणार ना.
एक्स झालं.
क्रोमोझोम झालं.
बर्ड बर्ड सेल्स, ब्लड सेल्स
बघ इथं बारपांडे.
कुठे?
असाच वळून आला तो परत रिटर्न मागं.
ज्याच्यात चष्मा नसता का?
ते टायराची दिसतीये.
ही मग काय हे गाडी पण गाड
हा, यात माती बघ कुठं पडलेली आता.
इकडं.
इकडे पडलेली.
इथं दोन ठिकाणी आहे.
म्हणजे येतोय तो.
आता इथं काय वळाला होता काय मग?
कुठे दोन ठिकाणी?
हे काय इथं इथं बी आणि इथं बी.
तो जी टी फाय खेळतोय, जाग्यातच वळतोय.
ही म्हणता होय तुम्ही, मी ही म्हणतोय.
तो जागेतच वळू राहील, जी टी फाय खेळतोय.
ते मऊ बघ ना किती.
इथपर्यंत असं करून बी इकडं हे होता.
नाही, जाऊन दे. ते टायर पण स्टॉप झालं, त्याच्यामुळे डाऊट आला आपल्याला, बाकी काय नाही.
हा.
हो हा, ते पंचवीस रुपये महिन्यात काय नाही, काय नाही.
नाही यार. इकडं कशाला गाडी नाही.
हा, बंटीन लगे अडवाणी केलं असतं.
हा.
बंटीन लगे अडवाणी केलं असतं आत्ताच्या आत्ता.
हा.
ती आजारी आहे ना?
नाही, लगे अडवाणी करीत ती. भाऊ भाऊ लगे सुटत ती, तिला सुधरतच नाही. ते तिकडं होत, ते पुसले तर आजी सगळे. मला आता प्रग्नेशला शाळेतून फोन भेटलेला आहे महाज्योतीचा, त्यातच आपले व्हिडिओ बघत होतो आपण. बघा इथं व्हिडिओ चालू होती. ते मोबाईलच चालू होत नव्हता. प्रग्नेशला त्याने आणला होता इकडं, पण मला बी चालू नाही झाला अख्खा एक दिवस. आत्ताच एक दिवस चालू झालाय कस तरी. चला भो, एक टॅब भेटलाय मस्तपैकी सॅमसंगचा. काय विषय करायचा का? ए, काय करतोय? नको आहे ते कलर द्यायचा आहे आज आपल्याला.
चल ना मग देऊ ना.
हा
चल ना, देऊ ना.
ते द्यायचंय. चल बरं, दोन मिनिटं दीदीला सांगतो चालू झाला म्हणून. हा चल, तुमचा एक फोटो काढू आपण त्यातून.
हा.
तुमचा एक फोटो काढू.
टोपी काढतो.
बस, संपला विषय, निघला. अ बल्लू इकडे बघ,
याचा काय विषय?
इकडे बघा. चला, कॅमेरा क्वालिटी इतकी भारी आहे ना, नोकिया ते तेच दहा बारा याच्यापेक्षा.
याचा काय विषय?
दाखव.
ते जाऊन दे, ती बाजू राहील शुम्य बाई.
याचा काय विषय?
हा, ते वेल्डिंग रॉड आहे.
होईल का काही?
नको आहे फटाकड्यावानी चटचट फुटत.
अरे चला. अरे बाबू, कोंबडा.
इकडे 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 इकडे. नाही बरं, ते तांदूळ कोण आणले?
माझ्या शरीरावरून हाडळी,
नाही.
अरे तुमचा चालू होता.
माझ्या शरीरावरून भूत उतरलं आता. काय काय आणायचं सांग मला?
मटण, दही.
मटण आणलं, गो- हे बघ मटण आणलंय गोल्याला, मासे आणले ते बी कर तुझं आता.
मी नाही करीत.
म्हणून
मी भाजी, मला उशीर झाला.
कोशिंबीर बरं भाजी कर लवकर मग.
तिथं जातो, पप्पाला देतो पाठवून तिकडून.
नाही करतो मी, पप्पाला राहू दे तुमच्यासोबत दाऱ्याला.
नाही नाही, मोटरच नाही चालू तर अजून.
मग ते थोड्या वेळ बसा ना आता, ती अशीच परेशान का.
अहो ते कटाळलंय ते आता ते म, हे झालं
<laughs>
कोशिंबीरला आणलं का दही?
ते.
दही आणलं.
दही आणलं आणि हे बी आणलं, काय म्हणते, काकडी बी आणली.
काकडी, फुटाणे आणले का?
हो, डाळ्या आणले फुटाण.
मी येतो तर ते चालू करून तेवढं ते करून घेतो.
बर बर. पल्लू कुठे आहे का मम्मी? गेली तिला ते असं इथं आहे ना आपल्याला असं प्लायवूड कापलंय, त्याला काळा कलर दिला, तिथं युट्यूबचं नाव वगैरे टाकायचं.
ते तिच्या बरोबर गेली आता.
तिकडे गेली का? चला तर याला कलर देतो मी आता. चला कलर द्यायचं काम झालंय चालू. हे इथं कलर घेऊन ठेवलेत मस्तपैकी. आता देतो काळा भांगार कलर ट्रॉलीला. काळा नव्हता द्यायचा बरं का, पण आज सगळे म्हणले काळा द्यायचा, म्हणलं मग चला देऊ. सकाळपासून वाट बघत आणि मोटर झाली आताशी चालू.
असा
अय तुम्ही तिकडं व्हा, तुमच्या अंगावर उडन, मग नाव निघायचं नाही.
ठेवले की काळे हे होते मग त्यांना.
अरे बसतो ना.
हा.
मला कमेंट मध्ये सांगा, मी चाकाला बी देऊ का का नको काळा भांगार.
काकाला
हा आपली स्टोर रूम सगळी हालत भांगार झाली बाबा, हिची इथं पहिलं नीट करावं लागेल. बाबा म्हणले इकडंच कुठेतरी बांधलाय, कुठं बांधला काय माहिती. इकडं वर आहे कुठं येत आहे काय हे पिशवीत. हा इथं आहे, बरं झालं सापडलं. अरे देवा. एक लिटर पण तेल ऑइल भेटलं, कलर भेटला. हे बघ इथं कलर आहे सगळं, हे नेतो आता सगळं. वा कलर भेटला.
तिथं होता ना, मग मी तुला नाही म्हणलं का? तुम्हाला म्हणलं असं मला वाटलं ते ब्रश याचं विचारित.
जाऊन द्या, दोघं जणांनी दिला का टपा टपा होईल. सर्दीला सगळ्यात भारी रस्सा. गोल्या वाट बघतोय आम्हाला कधी. गोल्या तुला मी मासे आणलेत, मासे. ए गोल्या मासे मासे. इथं ट्रॉली वाळू राहिली. काय म्हणलंय? काय देऊ दोरी आता माझ्याकडे कुठे आहे? मला आहे ना याला परत डबल हात मारायचा आहे. तर आहे ना आपल्याला आता युट्यूबचं लोगो आपल्या चॅनलचं नाव करायचं आहे या फळीवर. ते हिच्याकडे आहे काम, ते ही कशी करीन ती तशी करीन.
सरप्राईज.
आता बाबा बसलेत. मोटर मोटर झाली ना चालू बाबा, झाली ना चालू.
का चालू झालं पण ते.
हे कर ना. आली लाईट. आलोय आता दाऱ्यावर, कांद्याला दारे चालू आहेत.
एवढंच राहिले फक्त आता, मग हावरी घ्यायची. मग झालं सगळे कांदे भिजून टपाटपा झाले पाहिजेत, लाईट नाही गेली पाहिजे फक्त आता. आजी काम बघता बघता झोपल्या बाबा. आता कसं झालंय मला सांगा बरं कमेंटमध्ये. पल्लू असं टोकदार घ्यायला पाहिजे होतं का लई? हे ना आपल्याला ट्रॉलीच्या मागं लावायचंय, ती फळी आहे ना तिथं. ट्रॉली वाळली असं घेऊ खाली पल्लू आता. हम्म झालंय आता. प्रग्नेश काहीतरी कलाकृती करू राहिलाय.
झाली तर झाली सक्सेस.
सक्सेस तर सक्सेस, चल जाऊन दे, असं नको करू फक्त. कामच भारी येत करतो प्रग्नेश. कुठे आहे कौट? फोडलं का तू? मला पण बरं का. नाही भाऊ, मला बी आणली दिसत का मला पाहिजे. बाबांनी घेतलंय झोपून आता. दुखत काय? हो चला ना तुमच्या पायाचं करू.
हेच ना पाय तुला दाबून धर.
हा त्याला मला आलेली आयडिया.
मला मी म्हणतो दाबून धरलाय मी आणि
नाही मला आयडिया आली आता, मला करायचं तेच करायचं. मला फक्त एक काठी द्या.
काठी
हा तिला आहे ना हे पाहिजे फक्त, थोडी येचकी पाहिजे, तशी काठी द्या मला.
हेच की किती रे?
हम्म तुमच्या कुठे कुठे? हा आते का? अरे देवा, ही वजन झेपेन का? बरं बघू चला आपण. हे असे आपल्याला आहे ना असं करायचंय, पण आता हे जुगाडमध्ये गेलंय असंच. मी आता बाबाला देतो करून. ट्रॅक्सिंग का काहीतरी म्हणतात ना याला, डॉक्टर असेच करीत आहेत ना.
हा वजन
पाय दुखतो त्याच्यामुळं. काय कशामुळं काय झालं ते? पाय कसं दुखतो?
पाय सांध्यात म्हणजे याच्यात.
सांध्यात. हा हा ह्योच दुखतोय, ह्यो थोडाच दुखतो. दिवसातून एक तास जरी दिली ना अशी ट्रीटमेंट, थोडं अजून वजन वाढवायचंय बरं का.
नाही नाही संध्याकाळी लगेच आज हे करायचं मला एवढं करून. हा हा वजन वाढलं.
थोडं अजून वजन वाढवलं का मग बरं वाटत ते.
हम्म.
सोडू का?
हा सोड.
सोडू का?
हा सोड. हा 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 एवढं आता हे आहे ना बरं का.
इथं इथं रुतल्यावानी होतंय फक्त आता.
हा ते व्हाय ना का, पण आज थोडं लावू आपण.
येता आयला. अरे का अहो ते तीन किलो आहे, तीन किलो,
हा, मग पाय दुखत पाय दुखतोच तसा मग.
तीन किलोच्या पुढे आहे ते राडा.
तुला म्हणलं दोन तीन इटा तरी पाहिजे. इटाने लई आहे. अरे बघ किती.
इटाच्या वर गोंधळ आहे बाबा देव.
नाही नाही पण ते काय हलकं आहे ते खाल्लं.
बघू आता यालाच मोजून बघू आपण किती किलो आहे. पाच किलोच्या वर असणार तिथून पुढं.
नाही नाही पण लाग आपल्याला इथं काहीच हे व्हायना ना.
बघा तुम्ही, तुम्हाला काहीच व्हाय ना. थोड्या वेळाने बघ कसे पाय थरथरत येत. ते पहिल्या वेळेस काय नाही व्हायचं समान.
नाही पण इथं शिरत वाढत आहेत आपण.
हा मग सरळ करा ते उभी पाय.
हा, असंच राहून द्या आता सरळ. अरे very good very good very good. मी पोरचे धुरायली मस्त पैकी आणि बघा इकडे चिरकांड्या उडून राहिल्यात. चांगला बाबा ऍडमिट आहेत तिकडे, बाबा उन्हातच ऍडमिट केलेत. बरं झालं बघा वरती आता. चला आता गाड्याचं टायर पंक्चर झालंय, बाबा गेलेत पंक्चर काढायला.
परत झाले दोनदा झाले.
परत झालं हा घर दोनदा झालंय ती. चला आता बाबा येते मग वाड्या आणायला जायचंय. चला आता आता आजची व्हिडिओ आपण इथंच संपवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye, tata, bye bye, see you, रा राम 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 राम, टाटा टाटा. हे कधी काय आता सगळं झालं आणि हे दागा देऊ राहिलंय. काय गाड्या बघण्या काय एक माग एक अशी कशी लागली आपल्या मागच अशी तन ले
मालपशी पंचर येते.
टू बस टाका म्हणले का?
हा हा
बरं बरं टूब आणीन. आता आणलं का बा?
हा. आता पेट्रोल नाही, गाडी तिथंच दिली लावून, मी आलो दुसऱ्याच्या गाडी.
अरे रे रे, होळा करा होळा. मोरंडीत गेलो होतो ते मोरंडीतून आपल्या मुरली बाबाच्या
आता ते नव्हतं का
ओ बाबा ते कारण पायाच
याचा होळ कर आता सगळं पेटून देते ते.
काय आता पाय दादाच्या होते मी सोनमची
अरे बापरे, ओलं येते अजून. बरं आज धरतो मी पेट. आला कागद आला.
आपण तिकडेच करून चुलीच्या तिथं.
राहू द्या बसा.
ते खाली नाही पडून दिलं पाहिजे. ते सगळे आता हरभरे बाहेर पडते. अरे फ्लॅश.
घोडा असला एखाद्याचं काही होईल त्याला कुरघोडी.
बाबा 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 बाबा, डोळे लाल झालेत पुरे.
अयो अयो
डोळे रडायला आलंय, रडायला आलंय डायरेक्ट इतकं ते.
हे बघा
धूर बघा नाही, धुपनच उठलंय बाबाला काहीच व्हायना.
काय आम्ही कुठे
हे बघ किती झालं.
म्हणजे आमच्या इकडं नागपूर.
होळा म्हणतात का मम्मी याला?
हो यान बाबा
आजी.
मालिका फक्त.
अयो अयो इकडे.
अय अशी काय झोपली? काय झालं? चांगली झोपत बाबा एक.